एकनाथ शिंदेंचा आठ दिवसातला सलग दुसरा दिल्ली दौरा. कालचा दिल्ली दौरा मात्र यशस्वी झाल्याचं बोललं जातंय, कारण या दिल्लीतल्या पत्रकार परिषदेत बोलताना एकनाथ शिंदे म्हणालेत की महायुती म्हणून आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरं जाऊ. कालच्या दिल्ली दौऱ्यात आपल्या खासदारांसह एकनाथ शिंदेंनी पहिल्यांदा संसदेतील अमित शहांच्या दालनात अमित शहांची भेट घेतली. त्यानंतर स्वतंत्रपणे अमित शहांसोबत चर्चा केली. या चर्चेनंतर त्यांनी सहकुटुंब पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. या भेटीत देखील मोदींसोबत त्यांची सविस्तर चर्चा झाली. आता बुधवारी आपला दौरा भेटीमुळे यशस्वी झालेला असताना देखील शिंदेंनी दिल्लीतला आपला मुक्काम कायम ठेवला आहे. आज म्हणजेच गुरुवारी ते परत येणार असून तोपर्यंत अन्य काही भेटी नियोजित असल्याचं सांगण्यात आलंय. पण या झाल्या बातम्या. एकनाथ शिंदे आठवड्यात दोनदा दिल्लीत गेलेत. या भेटीपूर्वीच म्हणजे आदल्या दिवशी शिंदे आणि फडणवीसांमध्ये कोल्ड वॉर असल्याच्या बातम्या प्रकाशित झाल्या होत्या. बेस्ट महाव्यवस्थापक पदासाठी अतिरिक्त कार्यभार देण्यासाठी एकाच दिवशी म्हणजे बुधवारी पाच ऑगस्टला नगरविकास खात्याने आणि सामान्य प्रशासनाने एकाच दिवशी वेगवेगळ्या व्यक्तींना आदेश दिले. दोन वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे असलेल्या वेगवेगळ्या खात्यांकडून आदेश आल्याने कोल्ड वॉर सुरू असल्याच्या बातम्या आल्या होत्या. अर्थात ही काही पहिली वेळ नाहीये. सातत्याने टार्गेट होत असल्याच्या भावनेतूनच शिंदे दिल्लीत गेल्याच्या चर्चा होत्या. पण प्रामुख्याने दिल्लीसोबत एकनाथ शिंदेंची चर्चा कोणत्या सात महत्त्वाच्या विषयावर झाल्याचं सांगितलं जातंय आणि या चर्चेतून शिंदेंनी पुन्हा आपली बार्गेनिंग पॉवर वाढवण्याची सुरुवात केली आहे का, समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्या चर्चेतल्या सात मुद्द्यातला पहिला मुद्दा होता तो म्हणजे उद्धव ठाकरेंची भाजपच्या नेत्यांशी होणारी जवळीक. नुकत्याच झालेल्या अधिवेशनात अंबादास दानवेंचा कार्यकाळ संपला तेव्हा झालेल्या फोटो सेशनच्या बातम्या झाल्या होत्या. एकनाथ शिंदे उभारले आहेत, इतक्यात ठाकरेंचा प्रवेश होतो आणि महायुतीचे नेते उभे राहतात. अर्थात ही एक घटना झाली. मात्र ठाकरे आणि फडणवीसांच्या जवळीकतेच्या बातम्या सातत्याने येत आहेत. फडणवीसांच्या वाढदिवसादिवशी देखील उद्धव ठाकरेंनी त्यांचं कौतुकच केलं होतं. मुख्यमंत्री पदाची ही कारकीर्द राष्ट्रीय पातळीवर घेऊन जाण्यासाठी पूरक ठरू शकते याची जाणीव फडणवीसांना आहे. त्यातूनच फडणवीस आपली प्रतिमा तयार करण्याच्या प्रयत्नात आहेत. अशावेळी खुनशी अथवा राग धरून ठेवण्याची प्रतिमा फडणवीसांना अडचणीची ठरू शकते. दुसरीकडे शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी देखील ठाकरेंसोबतचा संवाद कायमचा बंद करावा या विचारात फडणवीस नाहीत. मात्र शिंदेंच्या मते ठाकरेंशी जवळीक आपलं मूल्य कमी करण्यासाठीच वापरली जात आहे. अर्थात महायुतीच्या नेत्यांनी ठाकरेंचं महत्त्व वाढवू नये, त्यांच्यासोबत जवळीक टाळावी असं शिंदेंनी सांगितल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदेंनी मांडलेला दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे शिवसेनेच्या मंत्र्यांवर कारवाई टाळावी. फडणवीस आणि शहांची भेट झाल्यानंतर मंत्रिमंडळात फेरबदल करण्याच्या बातम्या आल्या होत्या. अजित पवारांना आतापर्यंत दोन वेळा आपल्या वाट्याला आलेल्या खात्यांमध्ये फेरबदल करावे लागले आहेत. भाजपचे देखील काही मंत्री फडणवीसांच्या रडारवर आहेत. मात्र महायुती सर्वाधिक डॅमेज झालेली आहे ती एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांमुळे.
शिरसाट यांचा सिगरेट पिताना पैशाची बॅग असलेला व्हिडिओ, हॉटेलचं प्रकरण, गृहराज्यमंत्र्यांच्या डान्सबारचं प्रकरण, गोगावलेंची पूजा अशी अनेक प्रकरणं चर्चेत आली आहेत. दोन वेळा आम्हाला माघार घ्यावी लागली, पण शिंदेंच्या मंत्र्यांवर कारवाई नाही म्हणून अजित पवार गट शिंदेंच्या मंत्र्यांवर कारवाई करण्यासाठी दबाव आणत आहे. फडणवीसांना देखील भाजपचे काही मंत्री मंत्रिमंडळात नको आहेत, पण शिंदेंना मात्र आपल्या मंत्र्यांवर कारवाई होऊ द्यायची नाही. कारवाई झाल्यास शिंदे फक्त स्वतःला सेफ करतात आणि आपला बळी देतात असं मत शिंदे गटाचं होईल. पर्यायाने आपल्या मंत्र्यांवर कारवाई नको हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये त्यांचं असणारं महत्त्व पटवून देण्याचं काम शिंदेंनी या चर्चेत केल्याचं सांगितलं जातंय. एकनाथ शिंदेंनी मांडलेला तिसरा मुद्दा म्हणजे जाणून बुजून होणारी आपल्या गटाची बदनामी टाळणं. मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र आले, यासाठी कारणीभूत ठरला तो सरकारने काढलेला जी आर. हा जी आर स्वतः दादा भुसेंना काढावा लागला. परिणामी मराठीच्या मुद्द्यावर ठाकरेंची असणारी लिगसी आपल्याकडे आली आहे हे सांगण्यात शिंदे गट अयशस्वी ठरला. या जी आर नंतर झालेल्या सत्ता समीकरणामागे भाजप नेते असल्याचा ठाम समज शिंदेंचा आहे. दुसरीकडे शिरसाटांच्या व्हिडिओ मागे भाजप नेते असल्याच्या चर्चा आहेत. सरकारनेच रामदास कदम यांच्या डान्सबारवर कारवाई केली. या कारवाईचे डिटेल्स अनिल परब यांच्याकडे भाजपकडूनच पोहोचवण्यात आल्याचं बोललं गेलं. थोडक्यात आपल्या नेत्यांना जाणून बुजून ट्रॅप केलं जात असल्याचं मत शिंदेंचं आहे. आपल्या गटातील नेत्यांची जाणून बुजून केली जाणारी बदनामी थांबवावी अशी मागणी देखील या चर्चेत शिंदेंनी केल्याचं बोललं जातंय. शिंदेंनी मांडलेला चौथा मुद्दा म्हणजे आगामी काळात महायुती म्हणून कोणती भूमिका घ्यायची याची स्पष्टता अगोदरच मिळावी. मुंबई आणि मुंबई महापालिका शिंदेंसाठी देखील महत्त्वाची आहे. आगामी लोकसभेत आपलं वर्चस्व कायम ठेवायचं असेल तर मुंबईसह ठाणे, कल्याण डोंबिवलीसह इतर महापालिकेत शिंदेंना आपलं वर्चस्व ठेवायचं आहे. मात्र भाजपचं स्टेट केडर स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्यासाठी ठाम आहे. मात्र एकत्र निवडणुका लढवूनच भाजपच्या वोट शेअरवर सत्तेचा योग्य तो वाटा शिंदेंना मिळू शकतो. स्वतंत्र लढायचं असेलच तर त्याची तयारी आत्ताच करावी या हेतूने शिंदेंनी महायुतीचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा अजेंडा स्पष्ट करावा अशी मागणी शहांकडे केलेली आहे. भाजपने गेल्या काही काळात शिंदे आणि अजित पवारांच्या नेत्यांच्या विरोधातील नेत्यांना बळ देऊन आपल्याकडे घेतलं आहे. अशा वेळी स्वतंत्र लढण्याची तयारी भाजपने केली आहे का आणि तशी भाजपची तयारी असेल तर आपल्याला तशी स्पष्टता द्यावी अशी मागणी शिंदेंनी केल्याचं सांगण्यात येत आहे. शिंदेंनी मांडलेला पाचवा मुद्दा म्हणजे जागा वाटपात योग्य स्थान देणं. महायुती म्हणून एकत्र लढण्याची स्पष्टता मिळवण्यासोबत शिंदेंनी जागा वाटपात योग्य स्थान मिळवण्यासाठी नेहमीप्रमाणे बार्गेनिंग केल्याचं बोललं जातं. विशेषतः मुंबई महापालिकेत ठाकरेंचा भगवा भाजपचा भगवा रिप्लेस करू शकत नाही, तिथे शिंदेंचाच भगवा हवा म्हणून महापौर पदासाठी शिंदे गटाने आत्ताच फिल्डिंग लावल्याचं बोललं जातंय.
मुंबई परिसरातील महापालिकेच्या जागा वाटपात आत्ता कॉम्प्रोमाइज केलं तर पुढील विधानसभा निवडणुकीत आहेत त्या जागांवर क्लेम करणं अवघड ठरू शकतं, याची जाणीव शिंदेंना आहे. पर्यायाने मुंबई आणि परिसरात जे काही जागा वाटप असेल ते भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत व्हावं. अजित पवार गटाला इथे जागा वाटपात अधिकच्या जागा देण्याची गरज नसल्याचं शिंदेंनी सांगितल्याचं बोललं जात आहे. शिंदेंनी मांडलेला सहावा मुद्दा म्हणजे व्यक्तिशः केली जाणारी आपली बदनामी. बुधवारीच नगरविकास खात्याने आणि सामान्य प्रशासन विभागाने वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या नावाने आदेश दिले. अर्थात आपल्या खात्यात मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप केल्याची खंत शिंदेंची आहे. मुख्यमंत्रीपदाच्या काळात एकनाथ शिंदेंनी आणलेल्या योजनांना देखील कात्री लावण्याच्या बातम्या प्रकाशित झाल्या होत्या. उपमुख्यमंत्री पदावर डिमोशन झाल्यापासून आपल्याला व्यक्तिगतरित्या जाणीवपूर्वक बदनाम केलं जात असल्याचं मत शिंदेंचं आहे. आपल्या खात्यात आणि आपल्या योजनांवर अतिक्रमण करून परस्पर आरोप होतील याची काळजी घेत जात असल्याचं शिंदेंचं म्हणणं आलं आणि या गोष्टीवर शिंदेंनी तीव्र आक्षेप नोंदवत शहांपुढे आपली खंत बोलून दाखवली असं सांगण्यात येतंय. शिंदेंनी मांडलेला सातवा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळात महत्त्वाचं स्थान देणं. केंद्रीय मंत्रिमंडळात महत्त्वाचे बदल होतील असं सांगण्यात येतंय. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या तुलनेत शिंदे गटाला महत्त्वाचं स्थान केंद्रात सध्या तरी नाहीये. मात्र नुकत्याच झालेल्या ऑपरेशन सिंदूर नंतर शिंदे गटाच्या विशेषतः श्रीकांत शिंदेंनी महत्त्वाच्या देशांना भेट देत भारताची बाजू मांडली. केंद्रीय राजकारणात शिंदे गट आपलं महत्त्व वाढवण्याच्या तयारीत आहेच. शिवाय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांचा विचार करता मुंबई आणि परिसरातून केंद्रीय मंत्रिमंडळात शिंदे गटातील नेत्यांचा समावेश व्हावा अशी मागणी शिंदेंनी केल्याचं बोललं जातंय. थोडक्यात सीएम डीसीएम यांच्यातल्या कोल्ड वॉरच्या चर्चा, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि निवडणुकांच्या पूर्वीची बार्गेनिंग पॉवर याभोवती एकनाथ शिंदेंचा दौरा झाल्याचं बोललं जातंय. आता आगामी महापालिका निवडणुकीत शिंदेंच्या वाट्याला किती जागा येतात यावर शिंदेंचा हा दौरा पास झाला की फेल गेला हे सांगता येऊ शकेल. तुम्हाला शिंदेंच्या दौऱ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.